आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
युगे युगे चाललेला एक महान परंपरेचा साक्षीदार ऐतिहासिक मुल्हेर गाव. मुल्हेर सह्याद्रीच्या कुशीत विसावलेला महाभारतकालीन वैभवशाली मुल्हेरगड, जिथे इतिहास आणि भक्तीचा नयनरम्य संगम होतो. याच पुण्यभूमीवर कृष्णाचा परमसखा उद्धव त्यांच्या समाधीतून आजही इतिहासाची साक्ष देतोय. श्रीकृष्णाच्या राजक्रीडेचे आमंत्रण, कारण हा सोहळा नृत्याचा नाही, तो आहे आत्मा आणि परमात्म्याच्या भेटीचा योग. अश्विन पौर्णिमेच्या पावन संध्याकाळी चंद्र आणि सूर्याच्या साक्षीने शास्त्राप्रमाणे संपात काळात कृष्णाच्या सुदर्शन चक्राचे प्रतीक असलेल्या राजचक्र उंचावले जाईल आणि त्या हजारो वर्षाची परंपरा असलेला हा अवर्णनीय मुल्हेरचा रास उत्सव. येथे 14 विद्या आणि 64 कलांचा अनोखा संगम होतो. प्रत्येक मनुष्याने जिवंतपणे अनुभवावा असा हा सोहळा. रात्रभर भारतीय संस्कृतीतील संतकवी रचलेल्या 105 पदांचे गायन होईल आणि मध्यरात्री रासमंडलात कृष्णप्रेमाचे साक्ष असलेल्या गोपीगीतांचे पठण होईल. हाच तो क्षण देहभान विसरून फक्त परमात्म्याचीच आहे. संपूर्ण विश्वात केवळ वृंदावन, मथुरा आणि मुल्हेर या तीन ठिकाणी साजरा होणारा अद्वितीय रासोत्सवात सामील होण्यासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, उद्धव महाराज समाधी संस्था व मुल्हेर येथील सर्व नागरिकांनी केले आहे. वार मंगळवार, दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी. स्थळ उद्धव महाराज समाधी संस्थान, मुल्हेर येथे. चला तर मग आपणही या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊया. बागलाण वृत्तांतसाठी इंद्रजित वाघ सह दीपक पवार.